विधानसभेत भाजपाचे पानिपत अटळ, modi शहांना जनतेनं नाकारलं, माजी आमदार अनिल गोटेंचा पत्रपरिषदेत टोला. युपीतील नगिना loksabha मतदारसंघातून चंद्रशेखर आझाद विजयी, धुळ्यात भीम आर्मी आणि आझाद समाज पार्टीतर्फे जल्लोष. गुंडगिरी करून गुरे आणि रोकड हिसकावल्याचा जाकीर शहा यांचा पोलिसांवर पत्रकार परिषदेत गंभीर आरोप. आणि वंचितचा उमेदवार नसल्यानं दलित मते डॉक्टर शोभाताई बच्छावांच्या पारड्यात गेल्यानं मिळाला विजय. येणाऱ्या loksabha निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला विरोधी पक्षनेतेपद मिळवण्याइतपत देखील जागा मिळणार नाहीत. devendra_fadanvis, आशिष शेलार आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनीच भाजपाचं पानिपत केल्याचा टोला लोकसंग्रामचे संस्थापक तथा dhule शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी लगावला आहे. देशाच्या जनतेनं modi शहांना नाकारल्याचं गोटे म्हणाले. कल्याण भवनात घेतलेल्या पत्रकार परिषदेत माजी आमदार गोटे म्हणाले की भाजपाच्या 165 जागा केवळ 2000 मतांच्या फरकानं निवडून आल्या आहेत. 89 जागा अवघ्या 1000 मतांनी जिंकल्या आहेत, म्हणजेच 0.2% त्यांचा विजय झालाय. गुंडगिरी, हेराफेरी, अधिकाऱ्यांवर दबाव यामुळेच भाजपाच्या या जागा आल्या आहेत. निर्भय आणि मुक्त वातावरणात निवडणुका झाल्या असत्या तर 2014च्या निवडणुकीतील काँग्रेससारखी अवस्था आज भाजपाची झाली असती. भाजपाचा हा विजय भ्रामक आहे. पंतप्रधान narendra_modi, अमित शहा, फडणवीस यांनी मीडियाला हाताशी धरून भाजपाने निवडणुका लढविल्या. मुक्त वातावरणात निवडणुका झाल्या तर यापुढे एकाही राज्यात भाजपाची सत्ता येऊ शकणार नाही. भाजपाला रोखण्याचं काम राज्यात मनोज जरांगे पाटीलांनी केलंय. udhhav_thakrey यांना नकली संतान म्हणणे ही नीचपणाची शेवटची पायरी होती. पुढील 6 महिन्यात शिंदे गटातील शिवसेनेचे 5 खासदार उद्धव ठाकरेंकडे येतील. भाजपा हा पुचाट लोकांचा पक्ष आहे. dhule loksabha मतदारसंघात भाजपाला malegaon मध्य वगळता सर्वत्र लीड मिळाला. ग्रामीणमधील जनतेचं राजकारण कांदा, कापूस, सोयाबीनवर असताना मिळणारा लीड बुचकळ्यात टाकणारा आहे. यामुळे राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांची बाजू घ्यायची की नाही असा प्रश्न पडतो. नितीन गडकरींना नागपुरात पाडण्याचं कारस्थान modi, शहा, फडणवीसांनी केलंय. राज्यात मोदींच्या 17 सभा झाल्या, फक्त 3च ठिकाणी त्यांचे उमेदवार विजयी झाले. EVMबाबत आपली शंका कायम असल्याचंही माजी आमदार गोटे म्हणाले. उत्तर प्रदेशात MIMनं उमेदवार उभे केले. या उमेदवारांना मिळालेल्या मतातून स्पष्ट होतं की त्यांनी विरोधी उमेदवार पाडत भाजपा उमेदवाराला साथ दिली. MIM ही भाजपाची बी टीम आहे असं म्हणतात, त्यात सत्यता दिसून येते. निवडणूक लढवायला पैसे लागतात हे खोटं असल्याचं निलेश लंके यांनी दाखवून दिलंय. जो शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे उपस्थित करेल त्यालाच मतदान करा असं आवाहनही अनिल गोटे यांनी केलंय.
देशप्रेम म्हणून सांगतात, मग व्यक्ती कशी श्रेष्ठ झाली? तुम्ही जरा कालपासूनचे मोदींचे स्टेटमेंट ऐका. आता आपल्या पहिल्यांदा म्हणायला लागले NDAची सरकार आहे. माझं फार बारीक लक्ष असतं. सबको साथ लेके चलना पडेगा. म्हणजे ज्याचा एक खासदार निवडून आलाय अजित आनंदराव पवार याला सुद्धा मोदींनी काल स्वतः फोन केला. मी हवेत बोलत नाही, तर तुम्ही या मिटिंगला. काय दुपारी काय अजित पवार जातात की नाही, पण मी एक अतिशय स्पष्ट शब्दात सांगतो की महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाचं पानिपत जर कोणी केलं असेल तर devendra_fadanvis आणि वाचाळवीर आशिष शेलार आणि चंद्रशेखर बावनकुळे या तिघांनी केलेलं आहे. आपण आहोत कोण, आपली पात्रता काय, बोलतो काय, याचा विचार न करता सातत्याने udhhav_thakrey आणि शरद पवार यांचा पाठवून देणार की आता नीट ऐकून घ्या. बागलाण, malegaon बाह्य, dhule तालुका, सिंदखेडा तालुका हा या सर्व ग्रामीण भागाचं राजकारण कांदा, सोयाबीन आणि कापूस याच्यावर आहे. तर बाकी बाहेरचं काही सांगत नाही तुम्हाला, पण ह्या मतदारसंघात dhule malegaon loksabha मतदारसंघात कांदा, कापूस आणि सोयाबीन या भावांच्या याचा काही परिणाम झालेला नाही. कॉन्क्रीट स्टेटमेंट करतो. असं जर असतं तर dhule तालुक्यामध्ये 64,000, सिंदखेड तालुक्यामध्ये 44,000 आणि malegaon तालुक्यामध्ये 55,000 एवढ्या मतांचा फरक पडला असता.
यात माझा शेतकऱ्यांना पण सल्ला आहे की राजकीय पक्षाने तुमची बाजू घ्यायची की नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. उत्तर प्रदेश येथील नगिना loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीत भीम आर्मीचे नेते तथा आझाद समाज पार्टीचे संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर आझाद यांचा 1,51,000 मतांनी विजयी झालाय. त्यांच्या विजयाचा जल्लोष साजरा करत dhule शहरात फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवत भीम आर्मी आणि आझाद समाज पार्टीच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. हा आनंदोत्सव आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आनंद लोंढे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. चंद्रशेखर यांनी भाजपाच्या ओम कुमार यांचा पराभव केलाय. यंदा नगिना loksabha मतदारसंघ चंद्रशेखर यांच्या उमेदवारीमुळे चर्चेत आला होता. येथे चंद्रशेखर आणि भाजपा उमेदवार यांच्यात मुख्य चुरशीची लढत झाली. या जागेवर समाजवादी पार्टीने मनोज कुमार आणि बहुजन समाजवादी पार्टीने सुरेंद्र पाल यांना तिकीट दिलं होतं. चंद्रशेखर आझाद यांनी ही निवडणूक 1,51,000 मतांनी जिंकली. येथे भारतीय जनता पक्षाने 3 वेळा आमदार झालेल्या ओम कुमार यांना तिकीट दिलं होतं, तर समाजवादी पक्षाने माजी न्यायाधीश मनोज कुमार यांना, तर बसपाने सुरेंद्र पाल यांना तिकीट दिलं होतं. परंतु प्रमुख लढत चंद्रशेखर आणि ओम कुमार यांच्यातच झाली. चंद्रशेखर यांना एकूण 5,12,552 मतं मिळाली. 3,61,079 लोकांनी भाजपाच्या ओम कुमार यांना तर 1,02,374 लोकांनी समाजवादी पक्षाच्या मनोज कुमार यांना मतदान केलं. बहुजन समाज पक्षाचे सुरेंद्र पाल सिंह 13,272 मतांसह चौथ्या स्थानावर राहिले. चंद्रशेखर आझाद यांनी 1,51,473 मतांनी विजय मिळवला. त्यांचा दणदणीत विजयाचा जल्लोष करत dhule शहरात एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी आझाद समाज पार्टीचे राज्य अध्यक्ष आनंद लोंढे, dhule जिल्हाध्यक्ष आबा अमृतसागर, भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष संजय चव्हाण, आझाद समाज पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष महेंद्र सोनवणे, प्रवक्ता महेंद्र बोरसे तसेच dhule शहराध्यक्ष भैयासाहेब वाघ, किरण भालेराव, मुकेश वाघ यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मागील 3 महिन्यापासून 2024 या वर्षी पंचवार्षिक या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, तर त्याच्यामध्ये विविध पक्षांनी आपापली बाजी पणाला लावली होती. यापैकी आझाद समाज पार्टीचे भाई चंद्रशेखर आझाद यांनी उत्तर प्रदेश येथील नगीना या loksabha मतदारमधून आपली उमेदवारी जाहीर करून जोरदार प्रचार केला होता. dhule जिल्ह्यातनं नाही तर पूर्ण महाराष्ट्रातनं सर्व कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या प्रचाराला हातभार लावला. त्याच्यानंतर भाईंना जे काय सहकार्य करता येईल ते आम्ही सहकार्य केलं आणि पूर्ण महाराष्ट्रातनं नाही तर पूर्ण देशातनं भाईंसाठी लोक वेगवेगळ्या माध्यमातून मदत करत होते. भाई चंद्रशेखर आझाद यांनी खऱ्या अर्थाने आज आंबेडकरी विचारधाराचा जर कोणी वारसदार असेल तर तो या भारतामध्ये भाई चंद्रशेखर आझाद असंच म्हणावं लागेल. आणि अभूतपूर्व असं यश भाई चंद्रशेखर आझाद यांना 1,51,000 मतांनी ते निवडून आले. मोदींना सुद्धा त्या ठिकाणी 1,50,000च्या वर मतं मिळाले नाही. त्या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये भाई आझाद यांनी त्यांच्यापेक्षा जास्त मतं घेऊन आंबेडकरी समाजाचा एक मान उंचावले आहे. आणि लवकरच भाई चंद्रशेखर आझाद यांच्या माध्यमातून सर्व भारतभर आझाद समाज पार्टी भीम आर्मी एका मोठ्या ताकदीने परत उभी राहील आणि भविष्यातले जे काही प्रश्न असतील, महाराष्ट्रातले असतील, देशातले असतील आणि गावपातळीचे प्रश्न असतील, आम्ही भाई चंद्रशेखर आझाद यांच्या माध्यमातून ते सोडवू असा मला निर्धार करतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. गुंडगिरी आणि दादागिरी करून बळाचा वापर करून पोलिसांनी गायींसह 23 गुरे आणि रोकड हिसकावून नेल्याचा खळबळजनक आरोप रफिक शाह, गुलाब शाह आणि याकूब शाह या दोघांनी केला असून या प्रकरणी त्यांनी पोलीस अधीक्षकांकडे तक्रारही केली आहे. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत जाकीर आणि रफिक शाह म्हणाले की, कत्तलीसाठी गुरे कोंबल्याच्या संशयावरून पोलिसांनी आमच्या वडजाई रोड कब्रस्तान येथील शेडमध्ये येऊन 23 गुरे आयशरमध्ये बळजबरीने भरून तसेच व्यवसायाचे पैसे हिसकावून नेले. पोलिसांनी 2 लाख रुपयांच्या लाचेची मागणीही केली. दिनांक 3 जून रोजी संध्याकाळी 6 वाजता ही घटना घडली. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही आमच्या मालकीच्या जागेत गुरे, ढोरे आणि शेळ्या पालन करीत असतो. मार्केटमधून खरेदी विक्री केलेल्या गुरांच्या पावत्याही त्यांनी पोलिसांना दाखविल्या, परंतु उपयोग झाला नाही. ही घटना CCTVत कैद असून या प्रकरणी आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली आहे. त्यांनी चौकशी करून कारवाईचं आश्वासन दिल्याचं जाकीर आणि रफिक शाह यांनी म्हटलं आहे.
माझ्या मालकीचा जो गायचा गोठा आहे 430/2 मध्ये वडजाई रोड लागत, तिथे 3/6/24 रोजी मवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि संदीप एस काळे पोलीस उपनिरीक्षक, विनायक बारको उपनिरीक्षक मवाडी पोलीस स्टेशन, उपनिरीक्षक पवार साहेब Chalisgaon road police station, Lende Saheb Chalisgaon road police station, police Sonawane beat हवालदार मवाडी पोलीस स्टेशन आणि रेड्डी साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी dhule शहर, हे सर्व संघामताने आमच्या गोडाऊनमध्ये घुसले. आमचे गोवंश 23 जानवरे जबरदस्तीने गाडीमध्ये भरून घेऊन गेले. ते सुमारे 3,45,000 रुपयाचा माल होता आणि 2,70,000 रुपये रोकड आमच्या धंद्याचे बळजबरीने हिसकावून घेतले. आमच्यासोबत जातीवाद शिवीगाळ केली.
खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली, बाजू मांडण्याची संधी दिलेली नाही आहे. त्या संदर्भात आम्ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब dhule, माननीय जिल्हाधिकारी साहेब dhule व प्रशासन पोलीस मशिनरी यांना सदरची तक्रार सादर केलेली आहे. सदर पोलिसांविरुद्ध तत्काळ कारवाई करण्यात यावी. तसेच भविष्यात आमचे जानमालचे नुकसान झाल्यास संबंधित पोलिसांना जबाबदार धरण्यात यावे अशी मी मागणी करीत आहे. ही विनंती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule loksabha मतदारसंघातून भाजपा महायुतीचे खासदार do.subhash_bhamre यांचा 3381 मतांनी पराभव करून congress व india आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव या विजयी झाल्या. या विजयात dhule शहर, dhule ग्रामीणमधून मिळालेली मते आणि विशेष म्हणजे malegaon मध्यमधून 2 लाखांच्या आसपास मिळालेली मते यातून हा विजय साकारला गेला असल्याचं सांगितलं जात आहे. हे जरी खरं असलं तरी या आकडेवारीत वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीत मात्र फारशी चर्चा होताना दिसत नाही. खरं पाहिलं तर डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा विजय फक्त आणि फक्त वंचितचा उमेदवार रिंगणात नसल्यामुळेच झाला आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. किंबहुना हेच वास्तव आहे. वंचितचे उमेदवार अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बाद ठरविला होता. त्यामुळे वंचित लोकसभेच्या रिंगणातून बाहेर फेकली गेली. वंचितची ध्येय धोरणे जरी दलित, आदिवासी, भटके विमुक्त, शोषित, शेतकरी, कष्टकरी, मागासवर्गीय, OBC, अल्पसंख्याक, मुस्लिम इत्यादी समाज घटकांच्या विकासाशी नातं सांगणारी असली तरी वंचितचा मतदार हा प्रामुख्याने दलितच मानला जातो. त्यापाठोपाठ मुस्लिम समाजाकडे वंचितचा मतदार म्हणून पाहिलं जातं. Dhule loksabha मतदारसंघात जर वंचितचे उमेदवार अब्दुल रहमान रिंगणात राहिले असते तर मुस्लिम मते ही वंचितच्याच पारड्यात पडली असती. मात्र मुस्लिमांसमोर मतदानासाठी इतर निवडून येण्यासारखा पर्यायच नसल्यानं मुस्लिम एक गठ्ठा मते काँग्रेसच्या डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना मिळाली. परंतु दुसरीकडे पाहिलं तर वंचितच्या हक्काच्या दलित मतदाराकडे देखील इतर निवडून येण्यासारखा पर्यायच नसल्यानं दलित मते देखील डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनाच मिळाली. जर वंचितचे उमेदवार अब्दुल रहमान रिंगणात असते तर दलित मते ही त्यांनाच मिळाली असती. त्यामुळे डॉक्टर शोभाताई बच्छाव यांची मते कमी होऊन भाजपाचे do.subhash_bhamre हे निवडून आले असते. परंतु वंचित स्पर्धेत असल्यानं दलित मते डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना मिळाली. म्हणूनच डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा मतांचा अवघा 3500वरचा लीड पाहता त्या वंचितच्या पर्यायाने दलितांच्या प्लस मतांवरच विजयी झाल्या आहेत हेच स्पष्ट होतं. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.